नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा आपल्याला एक छानशी गोष्ट ऐकवण्यासाठी तयार झालेलो आहे. गुढीपाडव्यानंतर प्रत्येक दिवशी एक गोष्ट पोस्ट करण्याचं माझं वचन आपल्याला मी दिलं होतं, परंतु काही कारणास्तव मला वेळ भेटला नाही आणि मी त्यामुळं दररोज एक गोष्ट या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करू शकलो नाही. पण मी तुम्हाला निश्चितच एक गॅरंटी देऊ शकतो की प्रत्येक आठवड्याला मी एक गोष्ट आपल्यासाठी नक्कीच या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करत जाईन. पुन्हा एकदा आपलं गोष्टी आम्हा तुम्हा सर्वांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे काटकसर. मंजिरी आणि राघव नुकतंच लग्न झालेलं एक नवं कोरं जोडपं. लग्नाला नुकताच महिना होत आला होता. अशाच एका रात्री दोघे जेवण करून हॉटेलच्या बाहेर पडले. कार जरा लांब पार्क केली होती म्हणून फुटपाथच्या दिशेनं मस्त एकमेकांच्या हातात हात घेऊन अगदी निवांत गाडीकडे जात होते. मंजिरीनं त्याच्या कानात हळूच विचारलं, राघव, तू टीप का नाही दिली त्या वेटरला? का, त्यानं तुला मागितली होती का? राघवनं तिला मिश्किलपणे प्रतिप्रश्न केला. तसं नाही रे, मी 2-3 वेळा ऑब्झर्व केलं की तू कोणाला टीप देत नाहीये. कंजूस कुठला. राघव हलकसं गालातल्या गालात हसत काही न बोलता तसाच पुढे चालत राहिला. मंजिरी त्याला विचारत होती तितक्यात फुटपाथच्या कडेलाच एक गरीब बाईने आपला संसार थाटला होता. शिडशिडीत बाधा, अंगावर जीर्ण झालेली साडी, काळवंडलेला चेहरा, फुटपाथवरच्या खांबाला पाठमोरी करून चुलीवर बसलेली ती बाई होती. तिने चुलीवर पातेलं ठेवून त्यात दूध ओतलं आणि दूध ओतल्या ओतल्याच ती दुधाची बॅग झटकन बाजूला टाकली. मंजिरी आणि राघव हे सगळं पाहत होते. राघवचं पण लक्ष त्या बाईकडे गेलं. तिथून थोडंसं पुढं येत नाही की मंजिरी राघवला बोललीच, बघ, भिकारी पण दूध ओतल्यावर दूधची बॅग फेकून देतात आणि इकडे आपली मम्मा त्या दूध बॅगमध्ये थोडंसं पाणी मिसळून ते पण काढून घ्यायचे सांगते. किती हा कंजूसपणा. मंजिरीचा लग्नापासून ते आत्तापर्यंतचा मनात साठून राहिलेला सासरकडचा सगळा कंजूसपणावरचा राग शेवटी असा नकळत बाहेर पडलाच. राघवने ते ऐकलं, पण त्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. पुन्हा जरासा हसला.
राघवचे ते असले हसणे आणि त्यावरचा त्याचा आबोला मंजिरीला अजून खिजवून गेला. आता मंजिरीला काही राहावेना आणि शेवटी तिनं त्याला बोलतं करण्यासाठी परत खणखावून बोललीच, अरे बघतोस काय शुंभासारखा, बोल काहीतरी, किती कंजूसपणा हा तुम्हा लोकांचा. राघव चेहऱ्यावर तेच मिस्किल हसू ठेवत शांत राहिला. इतक्यात ते दोघे कारजवळ पोचले. राघवने कार अनलॉक करून मंजिरीला मान डोलावत गाडीत बसण्याचा इशारा केला. मंजिरीचा पारा जाम चढला होता. ती गाडीत बसली आणि कारचा दरवाजा खाटकन जोरात लावला. अगं, इतक्या जोरात दरवाजा लावायची काय गरज आहे? माझा राग त्या दरवाजावर कशाला काढतेस? शेवटी राघव हलक्या आवाजात बोलला. अरे हो, सॉरी हां, मला तर लक्षातच नाही आलं की एवढ्या जोरात दरवाजा लावला तर तुटेल आणि परत त्याच्यासाठी नव्याने पैसे भरावे लागतील. चढ्या आवाजात मंजिरी बोलली. पण तू का चिडचिड करते एवढी? उगाच स्वतःला त्रास, शांत हो जरा. राघव तिला समजावण्याचा प्रयत्न करू लागला. चिडू नाही तर काय करू, जाऊ दे, तुझ्यासारख्या दगडाशी बोलण्यात काहीच अर्थ नाही, निव्वळ कंजूस आहात तुम्ही सगळे. एवढं बोलून मंजिरी गप्प झाली. अगं हो हो हो, रागाच्या भरात तू किती सहज आणि कसल्या निष्कर्षावर पोचलीस मंजू, शांत हो बघू तू पहिलं. हे राघवचं बोलणं ऐकून मंजिरी थोडी का होईना शांत झाली, पण आतून आग पेटलीच होती. राघवने गाडी सुरू केली आणि अखेर राघव बोलता झाला. मंजू, मलाही प्रचंड चीड आहे मम्मी पप्पांच्या या अशा वागण्यावर. तुला म्हणून सांगतो, मी आणि दादा लहान होतो तेव्हापासून हे असंच चालत आलंय. टूथब्रशवर टूथपेस्ट अर्धीच घ्यायची, काय तर म्हणे एवढ्याशा लहानशा तोंडाला एवढीच पुरेशी असते. आंघोळीला गेलो तर दिवाळीशिवाय कधी नवा करकरीत साबण वापरला नाही. नव्या साबणाला कायम विरघळलेल्या साबणाचा तुकडा चिपकलेलाच असायचा. दादाचे जुने युनिफॉर्म ढगळ स्वरूपातून आखूड स्वरूपात परिवर्तित होईस्तोवर घालायचे. त्यात कपडा चुकून झिजला तर नशीबच. नवीन कपडे सणालाच घेतले जायचे. सणाला काय म्हणतोय मी पण, दिवाळी, फक्त दिवाळीलाच घेतले जायचे. त्यात पण भाऊ, चुलत भाऊ, मावस भाऊ सगळ्यांना एकाच साग्यातून कपडे शिवले जायचे. आम्ही सगळे जर कोणा एका लग्नात गेलो ना की ओळखायचे लगेच सगळे, अरे ही तर दामल्यांची बँजो पार्टी दिसते. बाजारात पप्पांसोबत कधी गेलोच आणि चुकून एखादं खेळणं मागितलं तर हातात लिमलेटच्या गोळ्या पळायच्या. आम्ही पण शहाणे होतो, आम्हाला एकदा <clears throat> फुगा हवा असल्यास पहिले काहीतरी मोठं खेळणं मागायचो, त्यावेळी आपसुकच फुगा भेटायचा.
कॅडबरीचं चॉकलेट म्हणजे ना पोटाला ना ओठाला, फक्त पैशाचा वाटोळा, ह्या पप्पांच्या नेहमी कानावर पडणाऱ्या म्हणीमुळे ते कधी पोटात गेलंच नाही. हा, पण त्यामुळे दात शाबूत राहिले एवढं मात्र खरं. एकदा कलर TV घ्यायचं ठरलं होतं. घरून दुकानात आणि दुकानातून घरी येईपर्यंत कलरचं ब्लॅक अँड व्हाईट TVमध्ये रूपांतर झालं होतं. 12वीत तुला लुना मागितली होती तर ॲटलसची काळी सायकल घेऊन दिली होती. उफ, काय काय सांगू आणि किती सांगू तुला. फार फार कंजूस आहेत हे मम्मी पप्पा. आत्तापर्यंत थट्टा मस्करीच्या स्वरात धडाधड बोलणारा राघव एवढं बोलून दीर्घ श्वास सोडत एकदम गप्प झाला. मंजिरी त्याचं बोलणं ऐकून त्याच्याकडे विस्फारून बघतच राहिली. त्याला बोलताना लागलेली धाप बघून तिने पाण्याची बाटली राघवच्या पुढे केली. चला, आतापासून तू पण या दामले घराण्यात सामील झालीस. पण तुला खरं सांगू मंजू, त्यांच्या या कंजूसपणामुळे जमवलेल्या पैशाची खरी किंमत आम्हाला नवीन मोठा बंगला घेतेवेळी आली. कधी देवाऱ्याच्या मागे तर कधी साखरेच्या डब्यात गुपचूप लपवलेल्या पैशांची किंमत आत्तेच्या लग्नाच्या वेळी आली. आईने पापड लोणची विकून साठवलेल्या पैशाची किंमत आजीच्या आजारपणाच्या वेळी आली आणि पप्पांच्या फाटक्या बनियनची आणि झिजलेल्या चपलांची किंमत दादाच्या मेडिकलच्या आणि माझ्या इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनच्या वेळी पाहायला मिळाली. एवढं सर्व साम्राज्य उभारत असताना मम्मी पप्पांना चुकूनही कधी कोणाच्या पैशाची मदत पडली नाही किंवा पडली असेलही पण ती त्यांनी कधी घेतली नाही. थोडं थांबले, परत मरमर करत पाहिजे तितके जमवले आणि मगच पुढे गेले. असं करत करत एक सर्वसामान्य मिडल क्लास कुटुंब कधी गर्भश्रीमंत झाले ते कळलंच नाही बघ. ते काटकसरीने राहिले नसते तर आज कदाचित आम्ही दोघे भाऊ हे दिवस पाहू शकलो नसतो. कधी कधी फार वाटतं की या दोघांमुळे बऱ्याच गोष्टी आमच्या मनासारख्या घडल्या नाहीत, पण आज कळतं त्या मनासारख्या घडल्या असत्या तर बऱ्याच गोष्टींचं मोल कळलं नसतं आणि मोलच कळलं नसतं तर आज मिळणारं सुखही आळणी वाटलं असतं. हे सांगताना राघवचे डोळे पाण्याने डबडबले. हे ऐकून मंजिरी जराशी हळवी झाली. तितक्यात त्याची कार घराच्या समोर येऊन थांबली. दोघेही कारमध्येच बसून राहिले. मंजिरी हलकीशी राघवच्या जवळ सरकली आणि त्याच्या खांद्यावर आपलं डोकं टेकवत म्हणाली, सॉरी राघव, मला कळलं मम्मी पप्पांनी जे सगळं केलं ते खरंच बरोबर होतं. पण आता तुम्ही एवढं कमवता आहात, एवढे कमवते झालात, आता तरी साठवलेल्या पैशाचा एन्जॉय घ्यावा आणि आता नाही तर कधी करणार ते एन्जॉय, एवढीच माझी अपेक्षा आहे.
राघव आपल्या उजव्या हाताने मंजिरीचं डोकं थोपटत बोलला, असं नाही ग, त्यांना हवी तेवढीच आणि हवी तितकीच एन्जॉयमेंटही ह्या काटकसरीत टप्प्याटप्प्याला करून घेतली त्यांनी. फक्त त्या एन्जॉयमेंटच्या डेफिनेशन फार छोट्या आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टीतही त्यांना आनंद भेटतो. मम्मीला कधी साड्यांच्या सेलमध्ये तर कधी सोन्यापेक्षा स्वस्त असलेल्या बेंटेक्सच्या बांगड्यांमध्ये, पप्पांना कधी जुन्या टू व्हीलरच्या खरेदीमध्ये तर मंडईमधल्या स्वस्तातल्या भाजीपाल्यामध्ये. हे दोघेही त्यांच्या काटकसरीत वाचलेल्या पैशाचा आनंद रोज घ्यायचे आणि अजूनही घेतच आहेत. राघव एवढं बोलतो ना बोलतो तेवढ्यात त्याचा मोबाईल खणखणला. राघवने स्पीकर ऑन केला. हां मम्मी बोल, पोचलात का? हो राघू, आम्ही पोचलो पंढरपुरात. बरा झाला ना तुमचा प्रवास? अगदी व्यवस्थित. बघ, फक्त 200 रुपयात पोचलो. फक्त 200 रुपयात सांगताच राघव अवाक झाला. 200? अगं मी तर तुम्हाला ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये बसवलं होतं, मग 700चं 200 कसं काय? अरे राघू, तू माहिती आहे ना तुझ्या म्हाताऱ्याला एसीचा त्रास होतो, म्हणून आम्ही ती गाडी सोडून STच्या बसमध्ये येऊन बसलो बघ. एकदम मस्त प्रवास झाला, तोही फक्त 200. राघव हसला आणि डोक्याला हात लावत बोलला, कसे ग तुम्ही? मंजिरीचे डोळे मम्मीचं बोलणं ऐकून पाणावले आणि चेहऱ्यावर हलकंसं हसू फुटलं. भारावलेल्या अवस्थेत तीही बोलती झाली, Love you so much mummy papa, काळजी घ्या आणि लवकर या. Miss you both. मला तुम्हाला आता एक घट्ट मिठी मारावीशी वाटते. अरे मंजू, thank you बेटा. तुम्ही दोघे पण काळजी घ्या आणि मिठी मारायला राघव आहे सध्या. आणि हो, तुला सांगायचं विसरलेच. काय हो मम्मी? अगं घरात तुम्ही दोघंच म्हणून. म्हणून नंतरच्या पॉजला मंजिरी आणि राघव दोघेही बावरले. म्हणून काय मम्मी? म्हणून म्हणून काही नाही ग, दूधवाल्याला एकच बॅग टाकायला सांगितली मी. राघव आणि मंजिरी दोघंही खदखदून हसले. ओके मम्मी, तुम्ही इकडची काळजी नका करू, एन्जॉय करा. दोघेही असेच हसत राहा. चल, आत्ता गजानन महाराजांच्या भक्तनिवासात पोचलो, मग करते नंतर कॉल. Okay bye. Bye, काळजी घे तुझी आणि माझ्या म्हाताऱ्याचीही. हो, आणि तू दामलेंच्या सुनेची काळजी घे बरं. पाहिलंस मंजू, कसे पोचले त्यापेक्षा पैसे वाचण्याचा आनंद त्यांना जास्त. एकंदरीत काय तर इतकी वर्षे काटकसर करून ती काटकसर इतकी अंगवळणी पडली की छोट्या छोट्या गोष्टीतही वाचलेल्या पैशांचाच आनंद घेतात. त्यांनी झटकन फेकून न देता विसळून घेत एक एक थेंब थेंब करून सगळं साठवलं आणि सुखाचं एवढं मोठं तळं साचलं. छोट्यातल्या छोट्या गोष्टींची कदर केली म्हणून आजवर ते इथवर पोचले, नाहीतर दारिद्र्य तर वाटच पाहत होतं. मंजिरीची मम्मी आणि पप्पाविषयीचा असलेला आदर वाढला. संसाराचा सारांश तिला थोडक्यात भेटला होता. मंजिरीच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या पाण्याने राघवचा खांदा केव्हाच भिजला होता. मंजिरी म्हणाली, खरंच रे, ते दोघे फारच ग्रेट आहेत. मी त्यांच्या अंगावरनी पडलेल्या काटकसरीला त्यांचा कंजूसपणा समजण्यात चुकलेच. जीते रहो, सदा दिल से आमिर रहो. मित्रांनो, ही गोष्ट मंगेश उषाकरण आंबेकर या माझ्या एका अनोळखी मित्रानं लिहिलेली आहे. ही गोष्ट मी मंगेशच्या परवानगीने आपल्या या गोष्टी तुम्हा आम्हा सर्वांच्या या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करत आहे. मंगेशचे मी खूप आभार मानतो की त्याने मला ही गोष्ट त्याच्या नावासहित या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करण्याची परवानगी दिली. Thank you Mangesh. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्टीबद्दल आपलं म्हणणं काय, तुम्हाला ती गोष्ट आवडली याबद्दलच्या छान छान कमेंट्स करून मला सांगा आणि नक्कीच जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही गोष्ट पोचवण्यासाठी मला मदत करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये एक नवीन गोष्ट घेऊन, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं बरंच काही सार कळून जाईल. आणि नक्कीच गोष्टी तुम्ही आम्ही सर्वांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.